प्रचंड गरम आहे पाणी.
एक असा वेगळाच अनुभव येतोय आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, वैभव मित्र या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. आपण आज चाललोय गरम पाण्याचं कुंड बघण्यासाठी. आज आपण या व्हिडिओमध्ये गरम पाण्याचं कुंड पाहणार आहोत. मित्रांनो, माझ्याच संगमेश्वर तालुक्यामध्ये गरम पाण्याचे एकूण तीन कुंड आहेत. एक आरवलेलं आहे आणि एक तुरळा देखील आहे आणि आपण जिथे जातोय राजवाडीमधलं गरम पाण्याचं कुंड. पावसातून बाईक चालवायला खूप कंटाळा येतो, त्यामुळे आज ऊन पडले म्हटलंच हे घेऊन जाऊया. चला मित्रांनो, आता आपण आलोत मुंबई गोवा हायवेवरती आलेलो आहोत. आणि मित्रांनो, गोळवली टप्प्याच्या जरा पुढे दोन गोळवली टप्पा स्टॉपच्या अगदी दोन मिनिटावरती पुढे आपल्याला राजवाडीकडे जाणार हा हायवे रस्ता आहे. मित्रांनो, अगदी गरम पाण्याच्या कुंडापर्यंत रोड नाही आहे, त्यासाठी पायऱ्या पायऱ्याने चालत जावं लागतं. मित्रांनो, आजूबाजूला पूर्ण शांत शांत वातावरण आहे आणि हिरवागार निसर्ग देखील आहे, त्यामुळे छान वाटतं पाहायला सुद्धा. मित्रांनो, फायनल आपण गरम पाण्याच्या कुंडाजवळ आलेलो आहोत आणि पाहूयात आपण गरम पाण्याचं कुंड कसं आहे. चला पाहूया.
खूप गरम आहे मित्रांनो, पाहिलं पाणी खूप गरम सुद्धा आहे. मित्रांनो, या ठिकाणी अनेक जण पर्यटक देखील येतात, इथला आनंद घेतात आणि अनेक पर्यटक इथं आंघोळीसाठी सुद्धा खास करून येतात, कारण ते पुरुषांसाठी आणि महिलांसाठी वेगळी पार्टिशनमध्ये जागा अशी उपलब्ध आंघोळीसाठी करून दिलेली आहे. मित्रांनो, या नैसर्गिक गरम पाण्याचा आनंद तुम्ही कधी घेण्यासाठी इथे आलात तर आंघोळ मारली आणि मग घेऊन यावं लागेल, कारण तशी इथं काही सोय नाही आहे. मित्रांनो, गरम पाण्याच्या कुंडाजवळच एक सोमेश्वराचं मंदिर देखील आहे, ते पाहूया आपण कशा प्रकारे येते. मित्रांनो, आपण हे पाहतोय सोमेश्वराचं मंदिर पाहतोय, खूप छान मंदिर आहे. आपण इथं पाहिलं असेल की अनेकदा आपण जेव्हा आपण मंदिरामध्ये जेव्हा येतो ना, तर आपण जांभ्या दगडाचे किंवा काळ्या दगडाचे खांब असतात, जे पुरा पुरातन प्राचीन काळातील जे मंदिर आहेत ते प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतात. पण या मंदिर आपण बघितलेत ना तर मित्रांनो ना, हे जे पूर्ण खांब आहेत ना, हे पूर्ण लाकडाचे आहेत, लाकडाचे आहेत आणि त्याच्यावरती नक्षीकाम सुद्धा आपण पाहू बघतो आणि खूप सूक्ष्म असं नक्षीकाम देखील केलेलं आहे.
मित्रांनो, हे गरम पाण्याच्या कुंडला अनेक जण पर्यटन अनेक पर्यटन भेट सुद्धा देतात आणि आपल्या इथे सुद्धा जे पर्यटक आलेले आहेत त्यांच्याशी बोले बातचीत करूया की त्यांना इथले हा परिसर आपल्याला कसा वाटला ते.
नमस्कार.
नमस्कार, वैभव मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पहिलंच आपलं स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आपलं नाव कसं?
नमस्कार, मी श्रीरंग जोशी, मी ठाण्याहून आलो आणि आम्ही पाच फॅमिलीज आलो आणि माझी ही कदाचित सातवी आठवी व्हिजिट असेल गेल्या वीस वर्षात, पण यांना मी पहिल्यांदा घेऊन आलो.
इथे गरम पाण्याचं कुंड आहे देखील पाण्याला पाहायला तुम्ही सर्व आलात, काय वाटलं इथे पहिल्यांदा आलात तेव्हा?
मस्त मस्त, अतिशय शांतता आणि म्हणजे जे म्हणतो निरव शांतता जी आहे ती आहे आणि अशा खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत त्या गावामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही तसे ब्लेस्ड आहात आणि ते ब्लेसिंग आम्ही थोडंफार प्रमाणात एन्जॉय करायचा प्रयत्न करतो, पण फारच मस्त. आणि आता एक तासाभरात चाललो आम्ही, पण तेच आम्ही बोलत होतो की इथे आल्यानंतर किमान अर्धा एक पाऊण दिवस घालवणे आणि मंदिरात शांतपणे बसणे, आवाज न करता, ती ज्या काही पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि शांतता जी आहे त्याला अनमोल आहे ते सगळं उत्कृष्ट.
ओके. मित्रांनो, आपल्याला अजून एक पर्यटक इथे भेटलेले आहेत, त्यांना पाहूया आपल्याला हे कसं वाटलं.
नमस्कार, मी समित चौधरी.
नमस्कार.
अ, छान वाटलं. डेफिनेटली असा कुंड, गरम पाण्याचा कुंड अ, एक एक्सपिरियन्स असतो एक स्वतः त्याच्यामध्ये जो म्हणजे वेगळंच पण असतं हा. आणि या कोकणातलं म्हणजे हे एक असं वेगळंच अनुभव येतो आहे आम्हाला. आणि कोकण जर अनुभवायचं असेल तर तुम्ही you should come in the heart of the Konkan, right? आणि आम्ही हार्टच्या आहोत आणि हार्टिएस्ट पीपल इकडेचे, जे म्हणजे खूपच प्रेमळ लोक असतात कोकणी लोक. आणि आप त्यांचा जो म्हणजे मानपान असतो आणि जे काय आपल्याला हॉस्पिटॅलिटी असते खूपच अतिशय छान. महाराष्ट्राचा कल्चर आहे आणि कोकणातला कल्चर आहे, तो आपण इथे येऊन एक्सपिरियन्स करावा.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपला इथपर्यंतच होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स देखील करा आणि या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हो, काळजी घ्या.